नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Bharatiya Janata party उमेदवारांच्या प्रचाराकरिता जमाल सिद्दीकी आज दिग्रस शहरात येणार. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता भाजपाच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार कल्पना मधुकर पवार व नगरसेवक पदाचे भाजपाचे 12 उमेदवार यांच्या प्रचारार्थ भाजपा अल्पसंख्याक सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी हे आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता दिग्रस येथे येणार आहे. त्यांच्या सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टी दिग्रसने केले आहे.
मैं मोहम्मद अतीक मोहम्मद इसराइल महाराष्ट्र वाला, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक यवतमाल जिला अध्यक्ष। आज मेरे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक के राष्ट्रीय अध्यक्ष जनाब जमाल सिद्दीकी साहब Digras प्रचार के लिए तशरीफ ला रहे हैं। आज उनका शाम 7:30 बजे कच्ची चौक में एक सभा रखी गई है। इसलिए हम सब मजहबी लोग हिंदू मुसलमान भाइयों से आह्वान करते हैं कि आप इस प्रोग्राम में आकर जो है तो साहब का जो है मार्गदर्शन और जो भाषण है उसको सुने और भारतीय जनता पार्टी एक विकास के मुद्दे पर आज काम कर रही है। जात पात को बाजू में रखकर जो है विकास को लेकर आगे बढ़ रही है। इसके लिए जो है तो सब लोगों से मैं फिर दोबारा अपील करता हूं कि आज 7:30 बजे कच्ची चौक में तशरीफ लाइए। जय हिंद, जय महाराष्ट्र।
नमस्कार, माझं नाव कल्पना पवार आहे. मी भारतीय जनता पार्टी ची अधिकृत उमेदवार आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि त्याचबरोबर माझ्यासोबत अजून 12 उमेदवार Digras शहरामध्ये उभे आहेत. आज आम्ही अल्पसंख्याक मोर्चाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी साहेब आज रिक्षा चौक येथे संध्याकाळी 7:30 वाजता उपस्थित राहणार आहे आणि मी सर्व दिग्रसकर जनतेला आवाहन करते की त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद देण्यासाठी तिथे रिक्षा चौक येथे संध्याकाळी 7:30 वाजता हजर राहावे. आणि मी माझ्या संपूर्ण उमेदवाराकडून आणि माझ्याकडून दिग्रसकर जनतेला हात जोडून कळकळीची विनंती करते की आम्ही दिग्रसच्या विकासाचा मुद्दा घेऊन मैदानात उतरलेलो आहोत आणि केंद्रामध्ये आमची सत्ता असल्यानंतर, राज्यामध्ये आमची सत्ता असल्यानंतर Digras शहरामध्ये विकासाचा निधी 1 रुपया कमी आम्ही पडू देणार नाही आणि दिग्रसचा विकास आणि Digras भ्रष्टाचार मुक्त कसा होईल याच्यावर आमचा भर राहील. तरी माझी दिग्रसकर जनतेला कळकळीची विनंती आहे की आम्हाला भरभरून मतदान करून आम्हाला बहुमताने विजयी करावे.
सर्व दिग्रसकरांना नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्थानिक नेताजी चौक, रिक्षा चौक येथे आमच्या अल्पसंख्याक आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी साहेब प्रचारासाठी येत आहेत आणि आम्ही कल्पना मधुकर पवार यांना नगराध्यक्ष पदासाठी उभे केलेलं आहे आणि त्यांची क्षमता आपणा सर्व दिग्रसकरांना माहीत आहे. सर्वांसाठी धावून जाणारं एकमेव व्यक्तिमत्व आहे आणि बलाढ्य लोकांच्या विरोधात ती उभी आहे. त्यासोबतच माझ्यासोबत 12, त्यांच्यासोबत 12 उमेदवार जे दिलेले आहे, हे अगदी नवे कोरे पाट्या असलेले, भ्रष्टाचार न केलेले, डाग नसलेले असे उमेदवार आम्ही दिलेले असल्यामुळं सर्व दिग्रसकर जनतेला माझं आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीच्या कमळ या बोधचिन्हावर सर्वांनी बहुमतानं विजयी करा सर्वांना आणि दिग्रसचा विकास घडवून आणा. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की आजच्या या सभेला सुद्धा दिग्रसकरांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं, जेणेकरून आपणाला भारतीय जनता पार्टी ही जातीयवादी नाही, सर्व धर्माला धरून चालणारी पार्टी आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या सभेला यावं आणि आमच्या नेत्यांचे विचार ऐकावे आणि भारतीय जनता पार्टीला सदैव सोबत राहावं. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.